राज्यमंत्री yogesh kadam यांनी राजीनामा द्यायला हवा अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार anil parab यांनी केलेली आहे. मुंबईमधल्या savali dance bar anil parab यांनी yogesh kadam यांच्यावरती आरोप केले. yogesh kadam यांनी हक्कभंगाचा इशारा सुद्धा दिला होता आणि याचवरती आज परब यांनी उत्तर दिलंय. डान्स बारच्या संदर्भात मिळालेली माहिती ही माहितीच्या अधिकारामधून मिळालेली आहे, त्यामुळे ती खरीच असल्याचं परब म्हणाले.
मी सभापती महोदयांना आणि त्याच्यावर रीतसर नियमानुसार कायदे का, का, कारवाई करण्यासाठी मी सभापती महोदयांना स्वतः पत्रव्यवहार करणार आहे आणि त्याची कारवाई करण्यास सांगणार आहे. आणि विधिमंडळामध्ये anil parab ह्याच्यावरती मी हक्कभंग देखील दाखल करणार आहे. अनधिकृत बारवरती navi mumbaiच्या त्याच्यानंतर दोन दिवसानंतर navi mumbaiमधील असतील, सीपींनी असतील, मुंबईमधील सीपींनी असतील, तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठका घेतल्या आणि कारवाईचे आदेश दिले की अशा पद्धतीने आपल्या मुंबईमध्ये गृहराज्यमंत्र्यांच्याकडनं कारवाई होता का म्हणून आपण सुमोटो कारवाई करा, पुन्हा अग्रेसिव्ह कारवाई करा. आमची कुटुंबियाची बदनामी करून मग ही कारवाई त्यांना थांबवायची आहे का? मग अनिल परब अनिल परबांना ही कारवाई थांबाय थांबावी अशी त्यांची इच्छा आहे का? मी तर गृहराज्यमंत्री म्हणून कारवाई करायला लावली ना, मी कुठे थांबवायला लावलेली आहे? मग conflict of interest आला कुठे? आणि म्हणून जी रामदेव यांनी शंका व्यक्त केली ती योग्य आहे.
अरे लाज वाटायला पाहिजे की आपल्या बायकोच्या नावाने असे प्रकारचे बार उघडून तिकडे मुली नाचवायला शरम वाटली पाहिजे maharashtraला. maharashtraची मान खाली घातली तुम्ही की आपल्या पत्नीच्या नावाने एवढं तर कळायला पाहिजे होतं की आपल्या पत्नीच्या नावाने हा बार चालतो, त्या बारमध्ये अश्लील डान्स चालतो, त्या बारमध्ये अश्लीलता पसरवली जाते आणि तुम्ही गृहराज्यमंत्री आहात maharashtraचे, तुमच्या आईच्या नावाने आज तुमच्या आईच्या नावाला बट्टा लागला, तुम्हाला लाज वाटते ना? मग अशी कृत्य करता कशाला? त्यामुळे माझं मत असं आहे की गृह, म-, मुख्यमंत्र्यांनी यांचा राजीनामा घ्यावा.